आगमन होत आहे, तरी सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे. स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाज उन्नती मंडळ भिवंडी संचालित गांधी विद्यालय मालवणी मालाड उपस्थित मान्यवरांचे सहर्ष स्वागत करीत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्रित जमलेलो आहोत. याद रखेंगे वीरों तुमको, यह बलिदान तुम्हारा है, हमको तो है जान से प्यारा, यह गणतंत्र हमारा है. हिंदी में प्रजासत्ताक दिनाला गणतंत्र दिवस म्हणतात. दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र भारताच्या योजना आखल्या जाऊ लागल्या. यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत महत्वाची भूमिका पार पाडली. त्यांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतीय राज्यघटना अंमलात आणली आणि याच दिवसापासून खऱ्या अर्थाने लोकनियुक्त असे सरकार आले. सर्व भारतीयांच्या दृष्टीने हा एक सोन्याचा दिवस होता. हाच तो प्रजासत्ताक दिन. म्हणून दरवर्षी मोठ्या उत्साहाने सव्वीस जानेवारी या दिवशी प्रजासत्ताक दिन सर्व भारतीय साजरे करतात. आजच्या या शुभ कार्यक्रमाच्या दिवशी ध्वजारोहक म्हणून आपल्याला आदरणीय श्री अण्णा रोकडे सर, शालेय सल्लागार समितीचे सदस्य लाभलेले आहेत. तरी सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा पाहुण्यांचं हार्दिक स्वागत करायचं आहे. परेड मध्य से ते चल. नमस्कार सर, नमस्कार मॅडम. मी आपणास नम्र विनंती करते की आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण व्हावे. हात लावा.
सावधान परेड, राष्ट्रीय सल्यूट, परेड सल्यूट, हाथ नीचे, राष्ट्रगीत,
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
ध्वजगीत.
तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
प्रतिज्ञा के लिए तैयार? अशी प्रतिज्ञा घेतो की
अशी प्रतिज्ञा
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा
लोकशाही गणराज्य घडविण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, व श्रद्धा,
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय विचार, अभिव्यक्ती, विश्वास, व श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य,
उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आज दिनांक
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
आणि अधिनियमित करून स्वतः प्रत
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
जय हिंद.
परेड विश्राम. परेड सावधान. कुछ नशा ये तिरंगे की आन का है, कुछ नशा ये तिरंगे की आन का है, कुछ नशा मातृभूमि के मान का है. हम लहराएंगे हर जगह ये तिरंगा, नशा ये हिंदुस्तान की शान का है, नशा ये हिंदुस्तान की शान का है. आज आपल्या शाळेतली विद्यार्थिनी जोया वाघ आपल्या समोर एक देशभक्तीपर नृत्य सादर करणार आहे.
गांव का पनघट, पनघट का पानी, भरे गगरिया कोई दीवानी. ठंडी ठंडी पुरवाई में मीठी मीठी खुशबू, मत पूछो उस खुशबू में होता है कैसा जादू. जादू ऐसा होता है कि हर कोई झूमता रहता है जिस देश में.
जोश कभी कम न होने देंगे, आजादी का जोश कभी कम न होने देंगे. जब भी जरूरत पड़ेगी देश के लिए जान लुटा देंगे, क्योंकि भारत हमारा देश है, क्योंकि भारत हमारा देश है. अब दोबारा इस पर कोई आंच ना आने देंगे, कोई आंच ना आने देंगे. शायद यही बताने जा रही है हमारे गांधी विद्यालय की छात्राएं.
दिल ये आज का दुनिया से जाके बोल दो, बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो, खोल दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो, लहरा दो,
तालियां बजाओ, क्लैप हैंड.
बहुत सुंदर, बहुत खूबसूरत.
अरे, विसर्जन का क्लैप नहीं, क्लैप बजाओ.
जोरदार तालियों में अभिनंदन कीजिए छात्राओं का. वानखेडे मॅडम आपल्या समोर एक देशभक्तीपर गीत सादर करणार आहेत.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कार्यक्रम आपला अतिशय सुंदर झालेला आहे आहे त्यातून आपण काय चांगलं करू शकतो, त्याला स्किल म्हणतात आणि त्यालाच कौशल्य म्हणतात. ते आज आपल्या गांधी विद्यालयातील शिक्षकांनी करून दाखवलेलं आहे. मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, हे मेरे वतन के लोगों.
मी अण्णा रोकडे सरांना नम्र विनंती करते की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
आपल्या गांधी विद्यालय शाळा शाळेच्या तर्फे आज या ठिकाणी कार्यक्रम साजरा होत आहे. आज आपल्या वानखडे मॅडमच्या आदेशानुसार सर्व टीचर, विद्यार्थी आणि सर यांच्यातर्फे आज हा कार्यक्रम पार पडत आहे. तरी मी सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांना धन्यवाद देतो की आपण शाळेचं खरंच आपल्याला आवड असल्यामुळे आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल मी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir. आपण आमच्या विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल गांधी विद्यालयातर्फे आपले मनापासून अ, आभार आहेत. Thank you. संपन्न झाला असं मी जाहीर करते.